पण तुमचे प्रश्न आता पुढचे काय आहेत त्याच्यामुळं मला गुमगे आले दौऱ्यावर मला होईल काय नाही नेहमीप्रमाणे आपलं सगळ्यांच्या गाठीपाटी घेतोय आणि काय लाज आणि काय लपून काय ठेवायचं ते पहिलंच सांगितलं उभं राहणार म्हणजे राहणार जे काय असेल ते बघून पुढचं पुढं काय ते लोकांचा प्रतिसाद कसा आहे मला बघताय ठीक आहे तुम्हाला का चांगलं वाई? का वाईट आम्हाला चांगलाच ठीक आहे मला कशाला प्रश्न <laughs> <laughs> तुमच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात असा एक प्रबळ उमेदवार उतरवण्याची जोरदार तयारी शरद पवारांचं महाविकास आघाडी करते पण त्यांना उमेदवारच आहे अजून त्या ताकदीचा काय नेमकं आहे नेमकं काय नाही ने? आजपर्यंत मी कधी राजकारण केलं नाही केलं तर संपूर्ण समाजकारण केलं लोकहिताचं केलं आणि कधी कोणाच्या असं आडीविडी घेतली नाही कधी कोणाला काय दुखवलं नाही लोकांचं प्रेम आहे छोटी लोकशाहीमध्ये लोकशाहीतले राज आहेत ते ठरवतील काय करायचं आणि काय नाही मी तरी काय बोलणार मीकडनं कधी उमेदवारी उमेदवारी कधी आता इथं कुठं रेन फॉरेस्ट ना किंग किंगबरी किंगबरी गुव्यात गेल्यानंतर सगळे पक्षी बघितले <laughs> आता ते पक्षी काय ठरवतात ते मला कळलं <laughs> ते तर माझ्या बरोबर बाकी मला काय माहिती मला साहेब तुम्हाला अजून पर्यंत चिन्ह जाहीर केलेलं आहे मात्र त्याच चिन्हावरती तुम्ही आज संपूर्ण चिन्हा पिंजायचं पूर्ण थांबलेलं आहे अचानक घात होऊ शकतो काय तुम्हाला संकेत आहेत का नाही वर्ण काय तुमच्याकडं वर्ण म्हणजे कुठं वर्ण <laughs> इतक्यात मला वरती बोलू नका म्हणजे झालं इतक्यात जात नाही मी लोकांची जोपर्यंत जोपर्यंत तोपर्यंत लोकांची सेवा करणं हे बघू सगळं मरा साहेब परवा शरद पवारांनी कॉलर उडवली तुमची स्टाईल केली आव्हान दिल्याचं एक चर्चा सुरू आहे काय सांगाल काय बोलणार ते वडील धरील अहो माझं बारसं जेवलेलं लोकांच्या बद्दल मी काय बोलू <laughs> मला <मासे गाँ। laughs> सांग काय बोलणार मला पण सातारकरांमध्ये चर्चा आहे की स्कॉलर उडवायची स्टाईल उदयनराजेंची दुसऱ्या दु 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 कोणी करून असं कोणाची तर मला सांगा ना काय झालं असंच मी कासला गेलो घाटाच्या मंदिराच्या यात्रा होती येताना प्रत्येक जण म्हणलं कोण म्हणलं की रजनीकांतची अशी ती कॉलर आपलं हे गॉगल बिगल असं तर मायावर माझा जुलग मित्र युनुस होता ते म्हणलं तुमची काय स्टाईल म्हणलं विचार केला म्हणलं तर काय माझी काय स्टाईल मग आपली काय स्टाईल म्हणलं म्हणलं मी कधी कोणाचं वाईट केलं नाही लोकांच्या ना हिताचं काम केलं मग म्हणलं काय काय म्हणलं नाही नाही काहीतरी तरी केलं पाहिजे ठीक आहे म्हणलं त्यानिमित्त एवढा अधिकार आहे मला कोणी पण सांगू दे कोणी पण को कुटी केव्हाही तयार आहे म्हटलं आपण सगळ्यांचं हे केलं म्हणून दिस इज कॉल स्टाईल म्हणून मी बाकी काय नाही तुम्हाला लोकांना वाटत लई मोठी अनेकदा टीका पण झाल्या कॉलरवाला पाहिजे काय ते कॉलर मी आता आता घातली या कॉलर काढून घ्या नाहीतर काय पण काढून घ्या पण लोकांचा जीव आहे तो तुम्ही काढून घेऊ शकणार नाही कोणीच महाविकास बदलला तुमचा एक आता वेगळा कॉलरचा असं कुर्ता एक वेगळं पण तुमच्या आता सगळ्यात नाही तसं नाही काय माहिती आहे का कुर्ता पाहिजे मी ब घालायचं लोकांना वाटायचं लय हे मोठं बापाचं पोरगं दिसते बरं का मग ते मग शर्ट घेतलं तर लोकांना वाटत म्हणजे ही हे काय सोफिस्टिकेटेड टेन टेक्नोक्रॅट मी विचार केला म्हणलं तर लंगोट तर घालून जाऊ शकत नाही आता काय करायचं म्हणलं अंग तर झाकलं पाहिजे वाटतं मोकळं वाटतं हवा खेळते आणि गरमीच्या दिवसांनी मला साहेब अनेक गाड्या तुम्ही उडवलेल्या आहेत गाड्या चालवलेल्या आहेत रेसिंगमध्ये सुद्धा तुम्ही, तुम्ही, रेसिंग तुम्ही एकदम सक्रिय एक होता आता या राजकारणाच्या या रेसिंगमध्ये ह्या कुठल्या गाड्या धावत आहेत असं वाटतंय तुम्हाला कुठल्या म्हणजे मला फक्त माझी गाडी माहीत आहे इतरांचे कोणी कुठल्या धावणारे काय नाही त्यांनी शेवटी प्रत्येकाला इच्छाशक्ती आहे त्यांनी त्यांच्या गाड्या घेऊन फिराव्या मला साहेब शेवटचा प्रश्न शशिकांत शिंदे श्रीनिवास पाटील पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये सगळ्यात जास्त मैत्रीचे संबंध तुमच्या कोणावर सगळ्यांबरोबर वैचारिक मतभेद असू शकतात याचा असा मी काय असं नाही विचाराचा वैचारिक मतभेद म्हणजे कदाचित माझं चुकीचं असेल त्यांचं बरोबर असेल पण त्यांचे विचार त्यांच्यापाशी माझे विचार माझ्यापाशी चर्चेतनं चे, आपण काय काय मार्ग काढू शकतो आणि मग कोणाला कमी लेखाचा विषयच येत नाही प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी मोठं आहे श्रीनिवास पाटील साहेब असतील शशिकांत शिंदे या असं की मला सांगा ना ही सगळी मित्रमंडळी आज श्रीनिवास पाटील म्हणजे म्हणजे डॅडींचे आमच्या वडिलांचे खास मित्र त्यांनी मला एकदा सांगितलं दिल्लीत मिळलं तुमच्या बारशाला मिळतो मी त्या माझं मी त्या मेच्यात होतं काय त्याला म्हणतात पाळण्या पाळण्यात होतं आता काय बॉम्बलं जातं मला मला आठवत नाही आता काय ठीक आहे त्यांचा आशीर्वाद निश्चितपणे अपेक्षित आहे ज्यांना कोणाला उभं राहायचं आहे द्या फक्त एक चांगलं झालं हे अनेकदा तुम्ही सगळे म्हणतात ना पावसामुळं सगळं झालं देवाची कृपादृष्टी <laughs> पण मला वाटतं पाऊस पडावा कारण की आज सगळ्यात जास्त लोकांची जे मोठं सगळ्यात हे राजकारण बिष्ठ सुटत सगळ्यात हे राजकारण बिष्ठ सोडून द्या निवडणुका पण सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे पाण्याचा आज धरणाची पातळी बघितली तर आज एवढी खालवली आहे की खरंच म्हणजे आता एप्रिल आहे मे एक कधीतरी पाऊस पडला पाहिजे अनेक लोक म्हणत असतील इलेक्शनच्या काळापुरते पडला तर योग्यच आहे तुमच्या नजरेत ना महाराष्ट्रात सातारा विकनस सा, सातारा जिल्हा पूर्ण विकसनशील झालाय का असं वाटतंय का एक लक्षात घ्या जेव्हा तुम्ही विकासाच्या गोष्टी करता जशी लोकसंख्या वाढती ती लोकसंख्येच्या ह्याच्यात हे पाता तुलनेत प्रश्न हे वाढत जातात आणि विकासा कधी थांबू शकत नाही मी असेल को नसेन कोण असेल नसेल पण विकास हे एक ऑन गोईंग प्रोसेस आहे चालू राहतच महाराष्ट्र ही सगळी निवडणूक काय तुम्ही बिनविरोध करण्यासाठी काय खेळी केलं काय काहीच उमेदवार अजून महाविकास आघाडीचा पण याचा येत नाहीये समोर कोणच अजून तुमच्या समोर उमेदवारी कोणाशी जाहीर केली जात नाही ते नवास नाही त्यांच ते। माझ्यावरती प्रेम सगळ्यांच आणि त्यामुळे ते पण विचार करत ते की जाऊन दे म्हणलं यावेळेस म्हणलं ते म्हणतात ना बच्चा समजते छोड द्या असं ते जरी म्हणत असले आता काय दुसरी बाजू अशी आहे आता लहानचं ठीक आहे आता बच्चा राहिला नाही ना मला माझं तर कार्य केलं पाहिजे त्यांना त्यांचं कार्य केलं पाहिजे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा